श्री.अण्णासाहेब बनसोडे यांची महाराष्ट्र राज्य एन जी ओ फेडरेशनच्या प्रदेश उपाध्यक्षपदी निवड. महाराष्ट्र राज्य एन जी ओ फेडरेशनच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाली असून निवडीचं पत्र महाराष्ट्र राज्य एन जी ओ फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री दीपकजी आगळे पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्री.अण्णासाहेब बनसोडे यांना निवडीचं पत्र देण्यात आलं. महाराष्ट्र राज्य एन जी ओ फेडरेशन ही संघटना राज्यामध्ये सामाजिक संस्थांना हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देत आहे. जवळपास तीन लाखांच्या आसपास राज्यातील सामाजिक संस्था या महाराष्ट्र राज्य एन जी ओ फेडरेशनच्या संलग्न आहेत. हजारो संस्थांना सी एस आर फंड, केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे अनेक प्रस्ताव संस्थांना मंजुरी मिळवून देण्याचं काम फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री दीपक आगळे यांच्या मार्गदर्शनाखाली मंजूर झालं. यावेळी अण्णासाहेब बनसोडे हे महाराष्ट्र राज्य एन जी ओ फेडरेशनमध्ये प्रदेश महासचिव पदावर काम करत असल्यानं त्यांच्या कामाची दखल आणि जबाबदारी घेऊन फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री दीपक आगळे यांनी त्यांना महाराष्ट्र राज्यातील सर्व सामाजिक संस्थांना न्याय आणि हक्क मिळवून देण्यासाठी प्रदेश उपाध्यक्षपदी अण्णासाहेब बनसोडे यांची नियुक्ती केली आहे.